पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून Kolhapur जिल्ह्याच्या सह पालकमंत्री माननीय माधुरी मिसाळ यांनी त्यांच्या नियोजित Kolhapur दौऱ्यामध्ये श्री ज्योतिबा मंदिराला भेट देऊन ज्योतिबा प्राधिकरण विकास आराखड्यासंदर्भात पाहणी केली. यावेळी त्यांनी ज्योतिबा मंदिराचे मूळ स्वरूप कायम ठेवून श्री ज्योतिबा मंदिराचा विकास केला जाईल व भविष्यात श्री ज्योतिबा हे तीर्थक्षेत्र मोठ्या नावारूपाला उदयास येईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, नायब तहसीलदार संजय वळवी, मंडळ अधिकारी वासंती पाटील, तलाठी महेश पाटील, ज्योतिबा देवस्थान इन्चार्ज धैर्यशील तिवले तसेच ग्रामस्थ, भाविक, पुजारी व इतर मान्यवर उपस्थित होते.
आज अहिल्याबाई होळकरांचा दीडशेवी जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने मागची कॅबिनेट ही चौंडीमध्ये त्यांच्या जन्मस्थानी झाली आणि त्यांच्या जन्मस्थानी आपला Kolhapur च्या अंबाबाईचा आणि ज्योतिबाचा आराखडा राज्य शासनाने मंजुरी दिली. या दोन्ही आराखड्यास मंजुरी दिल्यानंतर आज माझ्या Kolhapur च्या दौऱ्यामध्ये मी अंबाबाईला आणि ज्योतिबाच्या इथे या आराखड्याचा आढावा घेण्यासाठी आलेली आहे. आता जर तुम्ही बघितलं असेल तर ज्योतिबा देवस्थानाचं मूळ रूप जे पण आहे ते कायम ठेवून अशा पद्धतीने आमच्या सगळ्या टीमनी हा दोन वर्ष त्याच्यावर मेहनत घेऊन पूर्ण रिसर्च करून त्यांनी हा आराखडा तयार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये मंदिराचं आणि आजूबाजूच्या परिसरामधले जे पण आराखड्यामध्ये घेतलेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आज आलेली आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे देवस्थानाचा मला असं वाटतं की पुनर्विकास पुनर्विकास नाही म्हणत तर जीर्णोद्धार तसं. आणि अहिल्याबाई होळकरांचाच बेत तर हे होतं की त्यांनी मंदिराचे जीर्णोद्धार केले आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने हे आराखडे मंजूर झालेले आहेत. त्यामुळे भावी याच्यामध्ये हे एक मोठं तीर्थस्थान म्हणून उदयास येईल याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि राज्य शासनाचे पण मी त्यानिमित्ताने एक राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून पण आभार मानते.